देशाचे सन्माननीय प्रिय प्रधानमंत्री श्री मोदीजी आणि महाराष्ट्राचे लाडके, लोकांच्या आणि खास करून बहिणीच्या काळजात असणारे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, एका नागरिकाचा तुम्हाला, एका करदात्याचा सप्रेम नमस्कार. एक पत्र पाठवतोय साहेब तुम्हाला, एक पत्र लिहिलंय, एक लाडका करदाता योजना तुम्ही काढावी अशी महाराष्ट्रातल्या तमाम आमच्यासारख्या हजारो लाखो करोडो जे टॅक्स भरतात त्यांच्यासाठी योजना काढावी अशी आपणाला हात जोडून विनंती. कारण तुम्ही जो काही देश चालवताय, तुम्ही जे काही राज्य चालवताय, आमच्या करदात्यांच्या जीवावर आहे. आणि मग ते आम्ही जर कर नाही भरला तर मग तुम्ही काय करणार? म्हणून लाडका जर करदाता योजना काढली तर बरं होईल. तुम्ही कशी लाडकी बहीण योजना काढली तशी माननीय प्रधानमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, पत्रास कारण की लाडका करदाता अशी योजना सुरू करण्याबाबत असे एक पत्र माननीय महोदय आपणास लिहित आहे. आणि एक करदाता म्हणून आपण आमच्या विनंतीला एक तुम्ही पंतप्रधान म्हणून, तुम्ही मुख्यमंत्री म्हणून आमची तेवढी मागणी मान्य करा. कारण आम्ही प्रामाणिकपणे आमची इच्छा असो किंवा नसो, बरोबर आमच्या खिशाला, आमच्या त्या पॉकेटला तुम्ही कात्री लावण्याचं काम करता. तुमचं मीटर पडतं, आमचं मात्र कटिंग होतं. म्हणून लाडका करदाता योजना आपण सुरू करावी. माननीय मुख्यमंत्री महोदय, आशा आहे की तुमच्या निवडणुकीच्या चिंतांमधून थोडा वेळ काढून माझं हे पत्र तुम्ही वाचाल, ऐकाल. हवं तर विरंगुळा म्हणून, हवं तर एक थोडं वेगळं काहीतरी वाचायचं म्हणून, ऐकायचं म्हणून तुम्ही याच्याकडे लक्ष द्या. कदाचित तुम्हाला माहित नसेल की तुमचा ज्या काही योजना चालू आहेत, मग तुमची लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, अजून वेगळ्या वेगळ्या लोकप्रिय योजना, तुम्ही जी काही लोकप्रियता मिळवली ती खरं तर पाहून मन भरून येतं. तर लोक मतदान करतील, तुमच्या पाठीशी राहतील, हा संशोधनाचा विषय महोदय, परंतु तुम्ही मात्र लोकप्रियता मिळवली याच्याबद्दल काही शंका नाही. प्रत्येक ठिकाणी चर्चा चालू आहे योजनेची, प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे वातावरण सुरू आहे. समाजा समाजामध्ये सुद्धा वेगळ्या वेगळ्या चर्चा सुरू आहेत. एक समाज द्वेषी आणि दुसरा दुर्लक्षित वर्ग, अशा पद्धतीनं म्हणजे सापत्निक भावाची सध्या सरकार आणि प्रशासन पाहतंय, याकडे सुद्धा लक्ष द्यावं अशी आपणास एक करदाता म्हणून हात जोडून विनंती आहे. आणि एक नागरिक म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे मी एक भाबडा एक प्रतिनिधी म्हणून आणि या सगळ्या वर्गाचं प्रतिनिधित्व म्हणून करण्याचा हा सगळा एक पत्रव्यवहाराचा भाबडा प्रयत्न आपल्याशी करत आहे. माननीय प्रधानमंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, सर्वप्रथम आपणास विनंती आहे की तुम्ही अर्थसंकल्प ज्या पद्धतीनं मांडता, जबाबदारीच्या परिभाषेत जे काही बदल केलेले आहेत, आता पैसे मोफत वाटता किंवा मते मिळवा ही तुमची राष्ट्रीय योजना खरं तर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लोकांना कितपत पसंत पडेल, परंतु लोकांना फुकट म्हणलं की आवडतं, त्याच्याबद्दल काही शंका नाही. मग आपली लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, दुसऱ्या राज्यांमध्ये लाडकी बहिणा असेल, ह्या सगळ्या योजना निश्चितच एक सृजनशील आहेत, लोकांना त्याचा फायदा होईल. परंतु मतदारांना लाच देण्याचा जो काही आपला एक युनिक प्रयत्न आहे, आपल्या ज्या कल्पना आहेत आणि त्या ज्या काही ब्रँडिंग नावाने आपण आकर्षक नावाने त्या लोकांसमोर प्रेझेंट केलेल्या आहेत, अतिशय उत्तम आहेत आणि त्याबद्दल तुमच्या कल्पकतेबद्दल तुम्हाला सॅल्यूट, तुम्हाला सलाम, तुमचं अभिनंदन. पण शेवटी पैसे फेकूनच मत जर मिळवायचे असतील तर त्याच मतदारांना जर चांगल्या उत्तम पायाभूत सुविधा दिल्या, चांगल्या आरोग्य सेवा दिल्या, प्रदूषण मुक्त त्या ठिकाणी शहर, गाव, खेडे, जिल्हा, राज्य जर प्रदूषण मुक्त केलं आणि सगळ्यात महत्वाचं खेडी सुद्धा विकसित केली, शहरं सुद्धा जर चांगली विकसित केली, डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून विचार केला, रोजगार सगळे 100% जर देण्याचा माननीय प्रधानमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय प्रयत्न झाला तर मग हे सगळं काही कामाचं नाही असं सुद्धा वाटायला लागेल. पण तुमच्या ह्या अशा ज्या काही योजना आहेत, लाडकी बहीण, लाडका भाऊ, ह्या त्या, ह्याच्यातून शहरांचा, खेड्यांचा, रोजगाराचा किंवा इतर सोयीसुविधांचा काही म्हणजे विकास करावा किंवा झालाच पाहिजे, हे सगळे विकास म्हणजे हवेत विरल्यासारखी परिस्थिती झालेली आहे असं कदाचित वाटायला लागलंय. तुमचं त्याच्याकडे 100% दुर्लक्ष आहे असं माझं या पत्राद्वारे आपल्याला सूचित करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं, ह्या ज्या फुकट खाण्याच्या म्हणजे जसं यात्रेला गेले, बाजारात गेले तर आई वडील आम्ही लहान असताना रेवडी घेऊन यायचे किंवा काहीतरी खाऊ खायला घेऊन यायचे, अशा ह्या योजना आहेत.
आणि भले तुम्हाला ते अल्पकालीन त्याचा फायदा सुद्धा मिळवून देतील, पण त्याचे देशावर, समाजावर, आळशीपणावर, म्हणजे निर्बुद्धपणावर ह्या कशा परिणाम करतील हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि ह्या भयानक परिणाम घडवून आणणार आहेत. कारण फुकट फुकटच्या रांगेमध्ये ज्या पद्धतीची गर्दी आणि मारामारी होते ती उघड्या डोळ्यांनी पाहायला समाज तसा तयारच आहे. आणि या योजनेचा कसा परिणाम होऊ शकतो हे माननीय प्रधानमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय तुमच्या समोर मांडण्याचा एक प्रामाणिक 8-10 मुद्द्यांवर प्रयत्न करणार आहे. तर तो परिणाम क्रमांक 1 असा आहे की तुम्ही हे सगळं देताय, आम्ही मात्र करदाते म्हणून ते सगळं भोगण्याचं काम करतोय. तर पहिला परिणाम असा आहे, आळशीपणाची संस्कृती आपण महाराष्ट्रामध्ये निर्माण करताय असं वाटतं. फुकटचं धान्य, घरबसल्या पैसे आणि निवडणुकीच्या तोंडावर मग मोबाईल असेल, पंखे असेल, टीव्ही असेल, अशा तुम्ही गोष्टी देताय की लोकांना आता काम करायची गरजच नाही. म्हणजे ह्याच गोष्टी जर आयत्या मिळत असतील तर मग कशाला काय संघर्ष करायचा. दुसरा महत्वाचा परिणाम आहे, करदात्यांच्या जो काही कष्टाचा परतावा आहे तो तुम्ही इतरांना पैसे वाटण्यात ज्या पद्धतीनं व्यस्त आहात, पण काही लोक अजूनही कष्ट करून कर भरतात, प्रामाणिकपणे कर भरतात आणि कर नाही भरला, तारीख जर पुढे गेली तर तुम्ही लगेच त्याला आकडा टाकता आणि त्याचा हाय नाही ते सगळं बंद करून टाकता. हे तुमचं फार महत्वाचं सगळं चालतं. बिचारे ते कष्ट करतात आणि मग ह्या सगळ्या कष्टाचा परतावा म्हणजे काय देता तुम्ही? तर मग या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रचंड भाववाढ झाली की सध्याची जी विकास तर बाजूला पळूनच गेलाय, पण खड्डे ज्या पद्धतीचे शहरात खड्डे आहेत की खड्ड्यात शहर आहेत हे सुद्धा कळायला मार्ग नाही. वाहतूक कोंडी आहे, थोड्या पावसानं अख्खा रस्ता वाहून जातो. सध्या विजेचे दर भयानक वाढलेत. जिथं 200-400 रुपये वीज बिल येतं तिथं आता तुम्ही 1000-1500 च्या खाली वीज बिल यायला तयार नाही. प्रदूषण वाढलंय, भ्रष्टाचार वाढलाय, पायाभूत सुविधांची वाट लागली. याच्याकडं आळशीपणानं अजून त्या ठिकाणी दुर्लक्षित केलं जात आहे. सगळ्यात महत्वाचा तिसरा परिणाम आहे ब्रेनडेड किंवा एक स्थलांतराचा एक विचार जर थोडा बारकाईनं केला, फुकट्या योजनांनी युवक वर्गाला कर आणि निकृष्ट सुविधांची तुलना यांचा जर आपण तुलना केली तर ती फार भयानक असेल आणि युवा वर्गांना त्याच्यापासून फार त्रासदायक सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बाहेरच्या देशाचा जर आपण विचार केला तर युरोप असेल किंवा अमेरिका असेल, तिकडे लोक स्थायिक होण्यासाठी किंवा जर प्रयत्न करू लागले तर भारत मात्र वैचारिकदृष्ट्या म्हणजे विकलांग होईल, अपंग होईल आणि भारत कधीच विकसित होऊ शकणार नाही, हे सुद्धा नाकारता येणार नाही, भले तुमची योजना तात्पुरत्या स्वरूपाची असली तरी. चौथा महत्वाचा परिणाम आहे महोदय की सामाजिक विषमतेचं फार मोठं वातावरण निर्माण या सगळ्या याच्यातून होत आहे. कारण ज्या प्रकारने आरक्षणाचा मुद्दा गरजेचा असताना सुद्धा सामाजिक तेढ निर्माण करण्यापर्यंतचा जो प्रयत्न झालाय, जाती जातीमध्ये विष कालवलं जातंय, काही तथाकथित नतद्रष्ट धर्मधर्मात वाद लावण्याचा प्रयत्न करताय. एका बाजूला गरिबी आहे, दुसऱ्या बाजूला श्रीमंती आहे. अंतर वाढण्यासाठी एवढे कारण पुरेसे आहेत. फुकटच्या या सगळ्या उपहारामुळे सामाजिक विषमता मात्र अधिक तीव्र होत असताना दिसते आणि हे फार दुर्दैवी आहे. पाचवा महत्वाचा परिणाम आहे खऱ्या विकासाकडे दुर्लक्ष होत आहे. तुमच्या ह्या सगळ्या अंशकालीन योजना आहेत, परंतु दीर्घकालीन पायाभूत सुविधा आहेत, शिक्षण आहे, आरोग्य आहे, नोकरी आहे, इतर डेव्हलपमेंट आहेत, मोठे मोठे प्रकल्प आहेत, याची चर्चा सुद्धा कोण करत नाही. याची चर्चा केली म्हणजे तुमच्या योजनाचा जर काही भूलतापांना बळी पाडायचा खंड पडला तर मग लोकांना कळेल, तुम्ही मात्र खंड पडतो ना दिसू देत नाही. म्हणजे साधारणतः पूल असतील, रस्ते असतील, म्हणजे 6 किंवा 12 महिन्यामध्ये किंवा 2-4 वर्षामध्ये एखादं काम सुरू असतं, ते इतकं चालतं की त्याचा खर्च मग आवासव्वा होतो. अशी बरीच यादी आहे. आणि मग ह्या अशा वेगळ्या वेगळ्या कारणामुळे विकासापासून वंचित आहेत. आज प्रत्येक शहराला चांगल्या कनेक्ट करण्याची गरज आहे, गावखेडी जोडणे गरजेचे आहेत. या सगळ्या गोष्टीपासून आपण सगळे फार लांब आहोत. करदाता म्हणून एक अपेक्षा आहे, करदात्यांना एक अपेक्षा आहे की तुम्ही काही करू शकता, तुम्ही कुठल्याही भूलतापांना बळी पडू शकता, पण आम्ही जे कर भरतो त्याची पैशाची उधळपट्टी तुमच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं होते ते फार वेगळी आहे आणि गप्पा मारण्यापुरतंच तुमचं सगळं जे काही आहे. तर हात जोडून विनंती आहे की जे कर भरता, जे प्रामाणिक आहेत त्यांनाच तुम्ही अडचणीत आणता, परंतु ज्यांना फुकट मिळणार आहे किंवा ज्यांना फुकट दिलं जातं ते कोण आहेत? ते देशभक्त आहेत की देशद्रोही आहेत? कर भरणारे कोण आहेत? चांगले आहेत की वाईट आहेत? तर शांत बसायचं की बोलायचं? म्हणून भारतीय संविधानाने हक्काधिकार दिला की आपण बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, पत्र लिहिलं पाहिजे किंवा तुम्ही ऐकलं पाहिजे आमचं म्हणणं. हा सगळा प्रपंच आहे आणि नक्की अपेक्षा आहे की याच्यावर काहीतरी तुम्ही तोडगा काढा. लोकांना हाताला काम तरी द्या, नाहीतर काम मिळवण्यासाठी त्या हाताला पळायला लावा, एवढं तरी काहीतरी करा. आणि सगळ्यात महत्वाचं एक उपाय जर आपल्याला सुचवायचं म्हणलं तर तुम्ही जर त्याच्यामध्ये काय करता आलं तर लाडका करदाता योजना नावा एखादी योजना जर सुरू झाली तर फार बरं होईल. कारण या योजनेनुसार निवडणुकीच्या तोंडावर ज्या काही योजना जाहीर केलेल्या जातात, मग ते लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, यासारख्या ज्या पैसे वाटण्याच्या योजना असतील त्या योजना जाहीरपणे तुम्हाला मांडत असताना त्या मान्य सुद्धा तुम्ही करून घेता आणि मग त्याच्यात फुकटचं मिळतंय म्हणल्यावर तुम्ही काही दिलं तरी खायची तयारी प्रत्येकाला होते. म्हणून सरकारने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आमच्या कर्तृत्वामुळे नाही तर करदात्यांच्या योजनांमुळे किंवा योगदानामुळे, त्यांनी भरलेल्या करामुळे तुम्हाला लाभ सगळ्यांना मिळतोय. म्हणून हे जे काही पैसे कुठून येतात या योजनांमध्ये द्यायला, माननीय सर्वोच्च न्यायालय प्रश्न विचारतोय, माननीय उच्च न्यायालय प्रश्न विचारतोय, सरकारकडे मात्र उत्तर द्यायला तयार नाही. उलट माननीय सर्वोच्च न्यायालय म्हणतं मग आम्ही ही योजना बंद केली तर फुकट पैसे देण्याची, याचा सुद्धा करदाता म्हणून आम्ही अभ्यास विचार करत असतो. आणि मग करदात्यांना योगदानाची वास्तविक किंमत जर काय पाहिजे असेल, अधिक सक्रियपणे जर काही प्रेरणा मिळवायची असेल तर आपण लाडका करदाता योजना ही राबवली गेली पाहिजे असं वाटतं. त्याच्यात तुम्ही त्याला म्हणजे सन्मानाने जगता यावं इतकं जरी तुम्ही त्याला म्हणजे सवलत दिली किंवा मोकळा श्वास घेण्याचे जर तुम्ही त्याच्यामध्ये काही मदत करू शकलात तर फार मोठी गोष्ट होईल. जाता जाता फक्त एवढंच सांगायचंय की तुमचा जास्त वेळ घेणार नाही आणि तुम्ही जास्त वेळ देणं सुद्धा अपेक्षित नाही, परंतु कदाचित मी मांडलेले विचार मान्य महोदय आपल्याला, सरकारला किंवा जे काही लोकप्रतिनिधी असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, खालचे कार्यकर्ते असतील, तुमच्यावर अति प्रेम करणारे तुमचे भक्त असतील किंवा खालचे काही म्हणजे त्यांना तुम्ही काहीही समजा, म्हणजे ज्यांच्याकडं बुद्धीच नाही, फक्त होला होला हो म्हणतात, त्या सगळ्यांना म्हणजे माझे विचार पटणार नाहीत, परवडणार नाहीत. परंतु एक नवीन काहीतरी रवडी योजना जी की तोंडात टाकली की गोड लागेल, भले तिचे चांगले परिणाम होतील शरीरावर किंवा वाईट होतील, परंतु फुकटचं त्या ठिकाणी देत आहे, तर ते त्याच्यावर थोडा काहीतरी विचार व्हावा. आणि कोणती रेवडी कुणाला द्यायची, कुणाला कुठे भुलतापणा बळी पाडायचंय, आणि मग त्या योजना परत निवडणुका झाल्यानंतर चालू राहतील की नाही राहतील हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण तुम्हाला मदत व्हावी म्हणून, या राज्याला देशाला मदत व्हावी म्हणून, करदाता म्हणून मी काय, माझ्यासारखे हजारो लाखो करोडो लोक प्रामाणिकपणे त्या ठिकाणी तुम्हाला आर्थिक मदत व्हावी म्हणून आम्ही 100% प्रयत्न करत राहू, कर भरत राहू. पण त्या करदात्याला जगता यावं किंवा त्याला सतत पिळून दुसऱ्याचे फुकट घर भरण्याचा फेरविचार केला जावा असं वाटतं. कळावे, सगळ्यांचा लोभ असावा, कारण तुमचा माझा संवाद असेल तरच महत्वाचं आहे. कर्माने जर माणूस मोठा होत असेल, संघर्षाने माणूस मोठा होत असेल, तो जर कर्तृत्व सिद्ध करणार असेल तरच मोठा होऊ शकतो. अन्यथा आळशी जमात तयार करण्याची फॅक्टरी आणि लोकांना भूलतापांना बळी पाडण्याची फॅक्टरी कुणीही चालू करू नये, अन्यथा ती प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या नकाशावर नंतर दिसत नसते असं म्हणता येणार नाही. धन्यवाद. महाराष्ट्रामध्ये ज्या विचारांची गरज आहे आणि जे विचार आहेत त्या विचारावर न चालता समाज भरकटला तर मग असं पत्र लिहावं लागतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जागे व्हा आणि हा महाराष्ट्र देश समृद्ध करण्यासाठी सगळे प्रयत्नशील राहूया. आपण काही दिलं तरच मिळणार आहे. जर फुकट काही जर मिळत असेल तर ते किती दिवस घ्यायचं, मग आपण काहीच करायचं नाही का, हा सुद्धा संशोधनाचा विषय. कारण सरकारच्या ज्या काही जाहिराती टीव्हीवर लागतात, बायको स्वतःला साडी नवीन घेते, मुलांना त्या ठिकाणी कपडे लत्ता घेते आणि नवरा म्हणतो हे सगळं कुठून आणलं, ती म्हणते मला त्या 1500 रुपयांनी हे सगळं मिळालं. याचा अर्थ निष्क्रिय नवरा आहे का? नवरा आतापर्यंत काहीच घरात करत नव्हता का? नवरा म्हणजे बिनकामाचा आहे का? आणि मग त्याच 1500 रुपयांनी फक्त घर चालणार का? असं काहीतरी दाखवून लोकांना भ्रमनिराश करणं किंवा पुरुष प्रधान संस्कृती किंवा पुरुषांना नाकर्त बनवण्याचा कार्यक्रम जाहिरातीतून सुद्धा सुरू आहे. म्हणून एवढं सगळं बोलावं वाटलं. करदाता आहे, बरेच असाल, तुम्ही सुद्धा असाल, जे जे कर भरत असतील त्यांच्यापर्यंत पाठवा. शेवटी आपण भारतीय आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.